Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहण्यासाठी रामा ॲग्रो कंपनीचा प्रतिनिधी हा अहोरात्र कष्ट करत आहे. आणि बघा कसं काय प्लॉट एकदम खत्री वादी फिरी एकदम शायनिंग फिनिंग नाथ
जर जैविक उत्पादनांचा रिझल्ट नसता तर हा प्लॉट आज इराणसाठी एक्सपोर्ट झालाच नसता.
हा झालाच नसता.
आजचा चालू घडीला हायेस्ट रेट 23 रुपये.
23 रुपये किलो जरी येण झाली तरी तुम्ही शेतकरी बांधवांनो घाबरू नका, असं यांनी यांना सल्ला दिला होता. पाहिजे तसं आपण घड पाडू, पाहिजे तशी वादी पाडू, पाहिजे तसं आपण शायनिंग कलर. आणि शेतकरी राजा हा आता शेतकरी राजा हा नक्कीच होणार आहे का? कारण का 13,80,000 रुपये किती एकरामध्ये?
1.75.
1.75 एकर 2000 झाडामध्ये. शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातली जी केळी आहे ही केळी इराण, इराक अशा देशामध्ये एक्सपोर्ट झालेली आहे. आपल्याला अशा एका शेतकरी बांधवांचा फोन आला. शेतकरी मित्रांनो, त्या शेतकरी बांधवांनी आनंदाने व्यक्त केलं की शेतकरी बांधवांनो, तुमच्या उत्पादनाच्या माध्यमातून आतापर्यंत केळी ही इराण इराकला गेली होती, माझी सुद्धा केळी एक्सपोर्ट चाललेली आहे. तीच केळी आपण कशा प्रकारे एक्सपोर्ट करण्यासाठी आणि केलेली आहे आपल्या रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून. इव्हन रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी यांनी जे काही कष्ट घेतलेलं आहे शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून, तेच पाहण्यासाठी आपण त्या दिशेने आपली गाडी वळवलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला थोड्याच वेळामध्ये रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा तुम्हाला आनंद पाहायला मिळणार आहे. कारण शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहण्यासाठी रामा ॲग्रो कंपनीचा प्रतिनिधी हा अहोरात्र कष्ट करत आहे आणि त्याच्या कष्टाला आणि शेतकऱ्याच्या मेहनतीला आज यश आलेलं आहे आणि तेच यश पाहण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. शेतकरी मित्रांनो, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे कष्ट घेतलेला आहे आणि शेतकरी बांधवांची केळी ही कशा प्रकारे एक्सपोर्ट होत चाललेली आहे, कशा प्रकारचा दर मिळालेला आहे, कशा प्रकारची फणी आहे आणि कशा प्रकारचा घड आहे, किती वजनाचा घड आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कुठेही जाऊ नका. डोळ्याचं पारणं फेडणारा आजचा हा तुम्हाला प्लॉट बघायला मिळणार आहे केळीचा. कशाचा? केळीचा. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपण जाऊया, आपल्याला वाटेमध्येच कंपनीचे प्रतिनिधी भेटणार आहेत, त्यांना आपण गाडीमध्ये घेऊया आणि तसंच पुढे शेतकरी बांधवांच्या प्लॉटवरती जाऊया. त्यामुळे पुन्हा एकदा नम्र विनंती शेतकरी बांधवांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुमच्या डोळ्याचं पारणं फिटणार आणि तुमच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंदाचे अश्रू येणार म्हणजे येणार. असा आपण व्हिडिओ पाहायला चाललेलो, असा आपण प्लॉट बघायला चाललेलो आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण भेटूया त्या प्रतिनिधींना आणि बागायतदारांना.
Ramakrishna Hari sir,
Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. शेतकरी बांधवांनो, आपण म्हणलं होतं का नाही, आपण अशा व्यक्तीला भेटणार आहे की ज्या व्यक्तीने अक्षरशः आतापर्यंत 5-50 केळीचे प्लॉट हे एक्सपोर्ट केलेले आहेत.
नक्की नक्की.
असे आहेत रामा ॲग्रो कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत Vikram Sawant sir. Vikram Sawant sir, Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari sir.
Vikram Sawant sir, जसं मी आत्ता म्हणलं होतं आमच्या शेतकरी बांधवांना की आपल्याला असा एक प्लॉट बघायचा आहे की जो प्लॉट अक्षरशः एक्सपोर्ट झालेला आहे, केळी बघण्यासारखी आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद असा खळखळत आहे.
आहे आहे.
पण त्यासाठी तुम्ही खूप चांगल्या प्रकारची, म्हणण्यापेक्षा अति चांगल्या प्रकारची मेहनत घेतलेली आहे. नक्की घेतली ना, म्हणून तो प्लॉट एकदम सक्सेस झालेला आहे.
नक्की नक्कीच घेतलेली, नक्कीच घेतलेली आहे. आहे 100%.
तर आपण विक्रम सावंत सरांच्या माध्यमातून आपण चाललो त्या केळीच्या प्लॉटवरती. अजून एकदा विनंती करतो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला केळीचा प्लॉट कसा आलाय, केळी नजरेत भरण्यासारखी दिसणार म्हणजे दिसणार. नक्की का?
नक्की सर, प्रत्यक्षातच बघायला जाणार आहे आपण.
जायचं जायचं का?
नक्की.
चला प्रत्यक्षात बघायला. कुणीही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, चला आम्ही चाललो आहे केळीच्या प्लॉटवरती, जो प्लॉट एक्सपोर्ट झालेला आहे. चलायचं का?
नक्कीच.
चला चला. सावंत सरांनी कशा प्रकारे केळीचा प्लॉट एक्सपोर्टच्या लेवलचा आणलेला आहे आणि शेतकऱ्याचा कष्ट मेहनत. आता आपण आलो शेतकऱ्यांच्या घरी, आता आपण जाणार आहोत शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये. चला सावंत साहेब, चला आपण जाऊ शेतकऱ्यांकडे. चला
चला तर बागेमध्ये जाऊन आपण प्लॉट बघूया.
चला चला. तर आता आम्ही चाललेलो आहोत सावंत सरांच्या माध्यमातून एक्सपोर्ट झालेल्या बागेमध्ये.
आता आपण प्रत्यक्षात जाऊया, बघाव रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापरून कशा प्रकारे केळी आलेले आहे.
हा एक नंबर ना, नाच फळा पाहिजे का शिवळी?
जोरात शेतकरी बघूच काय म्हणताय. शेतकऱ्याने एक शब्द दिलाय, आता लावणार आहे नवीन रोपती, रोपापासनं ती शेवटपर्यंत तुमच्याकडेच बाग देणार पूर्ण 100%.
हां हां हां, पूर्ण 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 100% बाग देणार.
हो
चला मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो, शेतकरी कसं काय, शेतकरी बघा टोपी पायजामा आणि हे आहे शेतकऱ्याचं रूप. तर आपण शेतकरी बांधवांना भेटूया आणि नंतर त्यांच्या प्लॉटवरती जाऊया. नमस्कार काका. राम राम. कसा प्लॉट आहे? एक नंबर ना, खटाखट बघण्यासारखा.
एक नंबर आहे. काय बघायसारखाच आहे.
हेच ना आपला समोरचा प्लॉट.
आता खाली गेल्यानंतरच काय कळतंय.
चला जाऊया, चला
चल,
चल चल. कसं काय प्लॉट? एक नंबर आहे का नाही सावंत साहेब?
एक नंबर. म्हणजे आता प्रत्यक्षातच बघतोय की
बघण्यासारखा प्लॉट खटाखट आहे
प्रत्यक्षात हार्वेस्टिंग चालू आहे.
का? प्रत्यक्षात हार्वेस्टिंग चालू आहे शेतकरी मित्रांनो. जसं मी म्हणतो तुम्हाला, हा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. हा एक्सपोर्ट शेतकरी मित्रांनो बघा, हा सावंत सर या, हा इराणसाठी एक्सपोर्ट झालेला हा प्लॉट आहे केळीचा. खटखट म्हणणं आणि बघणं कसं काय
नुसतं म्हणणं आणि प्रत्यक्षात दाखवणं यात फरक आहे.
हे बघा कसं काय प्लॉट आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा सगळा इराण इराकला एक्सपोर्ट झालेला माल आहे. जसं मी म्हणत होतो की विक्रम सावंत सर आणि शेतकरी बांधवांनी अतिशय चांगल्या प्रकारचं कष्ट मेहनत घेऊन हा प्लॉट सक्सेस केलेला आहे. तर बघा कसं काय प्लॉट एकदम खात्री वादी फिदी एकदम शायनिंग फिनिंग नाथ. हे बघा शेतकरी मित्रांनो कसं काय
बघू शकता वादीची लांबी,
एकदम क्वालिटी.
शायनिंग.
हे कसं काय क्वालिटी बघा, कसं काय क्वालिटी, खतरनाक क्वालिटी, वादी फिदी एकदम शायनिंग फिनिंग नाद खुळा सगळा.
काय वाटते बघून आज?
कसं काय वाटतंय हे नाद खुळा, एकदम बघण्यासारखा प्लॉट आहे.
मस्त वाटतंय आपलं. हा नाथखुळा.
ओके चला आपण यांची बाग बघूया आतमध्ये फिरून. शेतकरी बांधवांनो, मी कसं म्हणलं होतं की चला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा का, तर शेवटपर्यंत तुम्हाला हा प्लॉट एक्सपोर्ट कसा झाला बघायला मिळणार आहे. तर आपल्यासमोर शेतकरी खरात सर, मुक्काम पोस्ट पिसेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सर नमस्कार.
सर
सावंत सर नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यात महत्त्वाचं, जसं शेतकरी बांधवांनी घाम गाळलाय या प्लॉटसाठी चांगला आणण्यासाठी, तसंच रामा ॲग्रो कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्री विक्रम सावंत सर यांनी योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आणि रामा ॲग्रो कंपनीची उत्पादनं कशा प्रकारे दिलेली आहेत, आपण आता एक थोडीशी बातचीत करूया. पुन्हा एकदा विनंती करतो शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून 10-15 मिनिटांचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार विक्रम सावंत सर आणि खरात सर, तुम्ही हा प्लॉट जबरदस्त मॅनेज केलेला आहे.
नमस्ते आहे
कशा कशा पद्धतीने हा प्लॉट मॅनेज केलेला आहे आणि कोणती कोणती उत्पादनं या प्लॉटला दिली म्हणून हा प्लॉट एक्सपोर्टच्या क्वालिटीमध्ये बसलेला आहे?
आहे. आता हा प्लॉट लावल्यापासून 6 महिन्यापर्यंत ते रासायनिक 100% वापरत होते.
6 महिन्यापर्यंत.
6 महिन्यापर्यंत म्हणजे जवळजवळ 6 महिन्या म्हणण्यापेक्षा त्यांची वेळ संपत आलेली आणि त्यानंतर त्यांनी रासायनिक बंद करून रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरण्यास सुरुवात केली.
बर बर बर
मग त्यामध्ये केळी स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन, बायोसृष्टी, सायझर या उत्पादनांचा वापर केलेला आहे.
बर. आता मला विक्रम सावंत सांगा, तुम्ही आता जी माहिती सांगता ती खरी आहे की मला सांगा, ह्यांनी काय सांगितलं की या प्लॉटला सावंत सरांनी जी काय औषध दिली रामा ॲग्रो कंपनीचे, बरोबर ना, ही उत्पादनं कधीपासून चालू केली तुम्ही?
हो हो. येण पूर्ण झाल्यानंतर.
येन पूर्ण झाल्याच्यानंतर
त्याच्या अगोदर दिली नाहीत आपण.
नाही नाही नाही.
नक्की दिली नाहीत ना? शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगायचंय, आमचा धंदा खोटं बोलण्याचा नाहीये, आमचा व्यवसाय आमचा धंदा हा खरं बोलण्याचा आहे. खरं साहेब, हा येन झाल्याच्या नंतर सावंत सरांनी तुमच्या प्लॉटवरती येऊन व्यवस्थित रामा ॲग्रो कंपनीची उत्पादनं दिलेली आहेत.
चालू केली, चालू केली.
ती चालू केल्यापासून सावंत सर किंवा खरं सर रासायनिक तुम्ही काय वापरले का?
नाही नाही नाही
काहीच वापरलं नाही, कसलंच नाही, एक ग्रॅम सुद्धा वॉटर सोल्युबल खरा नक्की सावंत सर, ही बघणारा वर्ग शेतकरी राजा आहे आणि त्याला आपल्याला फसवायचा नाही.
सोडलं नाही, सोडलं. नक्की नक्की नाही
जिथे येतो शेतकऱ्याला टिकली मारून जातो. गड बघताय एक्सपोर्ट झालेला आहे.
जातो नक्की आहे.
म्हणजे याचा अर्थ सांगायचं तात्पर्य विक्रम सावंत सर आणि खरात सर, खरं सांगा, खरंच रासायनिक वापरले का?
नाही, अजिबात नाही.
नाही नाही. येण चालू झाल्यापासून अजिबात वापरलंच नाही.
त्याच्या आधी वापरलेलं आहे, त्याच्यानंतर नाही.
त्याच्या आधी वापरले, पण येण चालू झाल्यानंतर अजिबात बिलकुल वापरलेलं नाही.
बर, कसलंच वापरलेलं नाही.
नाही, कसलंच
म्हणजे मग मला सांगा खरात साहेब, जैविक औषधावरती सावंत सर आणि खरात सर, जैविक औषधावरती केळी येऊ शकते का?
आता तिथनं पुढं
100% आता जिवंत उदाहरण आहे की 6 महिन्यापर्यंत रासायनिक 100% वापरलं आणि तिथून पुढं तर खरा टप्पा आहे.
हा बरोबर टप्पा आहे.
आणि आज आपण बघू शकतोय की तिथून पुढं 4 महिन्यामध्ये 3.5 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झालं.
येस,
जर जैविक उत्पादनांचा रिझल्ट नसता तर हा प्लॉट आज इराणसाठी एक्सपोर्ट झालाच नसता.
हा झालाच नसता, बरोबर ना. शेतकरी बांधवांनो, खरंच हा प्लॉट जर पाहायचा असेल तर आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. पण खरा सर जसं तुम्ही म्हणला, सावंत सर तुम्ही म्हणला की ह्या प्लॉटला येन झाल्यापासून तुम्ही आपलं रामाड कंपनीचं बायोसमृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोडोन 555, अजून बायोसृष्टी, अजून सायझर 999, अजून रामा फॉस्फरिक ॲसिड, अजून याच एवढाच, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय
चालू केलेलं, मायक्रोन्यूट्रन, सृष्टी, बायोसृष्टी, सायझर, फॉस्फरिक ॲसिड या उत्पादनाचा वापर केला. हो,
काय नाही,
उत्पादन दिलं?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात
काय नाही, काय
काहीच नाही, एवढंच उत्पादन दिलेलं आहे.
आहे.
शेतकरी बांधवांनो, खरंच शेतकरी बांधवांनो तुमचा विश्वास बसणार नाही, पण हा प्लॉट खरा साहेबांचा एक्सपोर्टला सिलेक्ट झालेला आहे. रेट कसा मिळाला आहे?
आणि आजचा सगळ्यात हायेस्ट रेट काय मिळालेला आहे तुम्ही सांगा?
23.
23 रुपये.
23 रुपये.
बरं, बॉक्सचं पेमेंट किती दिवसांनी येतं?
रोगच आहे.
नाही नाही, पण रेग्युलर बॉक्सला ना एक्सपोर्ट माल झाल्यानंतर पेमेंटचा विषय 15 दिवसानंतरच असतो.
हो, काटा पेमेंट आहे.
आज आपलं पेमेंट कसं मिळालं आहे किंवा मिळणार कसं आहे? काटा झाला की जो हिशोब होईल त्या टायमिंगला पेमेंट मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब की जे आजपर्यंत बॉक्सला माल जातात त्याचं पेमेंट काटा पेमेंट कुठेही मिळत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की काटा पेमेंट मिळणार आहे.
23 रुपये,
23 रुपये आजचा चालू घडीला हायेस्ट रेट 23 रुपये.
23 रुपये किलो. खरा साहेब तुम्ही खुश आहे का?
हो, अगदी खुश आहे.
नक्की?
हा, मन मोकळ्या मनानं
म्हणजे मन मोकळ्या मनाने, म्हणजे तुम्ही जे काय कष्ट घेतलं ह्या रानामध्ये
त्याचं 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 ही मिळालं आपल्याला,
फळ मिळालं, चीज झालं.
फळ मिळालं आहे.
हो,
आता जसं शेतकरी बांधवांनो मी म्हणलं होतं काय, शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ चालू होण्याच्या अगोदर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य, नक्की तुम्ही आनंदी, नक्की खुश, याला म्हणायचं शेतकरी राजा खुश.
आनंदी आनंदी, खुश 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 आहे.
आणि याच्यामध्ये सर्व श्रेय आहे रामा ॲग्रो कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत विक्रम सावंत सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. जरी येण झाली तरी तुम्ही शेतकरी बांधवांनो घाबरू नका असं यांनी यांना सल्ला दिला होता. पाहिजे तसं आपण घड पाडू, पाहिजे तशी वादी पाडू, पाहिजे तसं आपण शायनिंग कलर आणू आणि सगळ्यात महत्त्वाचं वजन घडाचं एकदम चांगलं मिळालं पाहिजे. सरासरी बघायला गेलं आता तुमच्या घडाचं वजन आपण मोजणारच आहे, तरी अंदाजे किती पडते?
तरी सरासरी 40 ते 35 आहे.
म्हणजे 35 ते 40
35 पेक्षा जास्त आणि 40 किलो पर्यंत
पर्यंत, 35 ते 40 किलो रामा ॲग्रो कंपनीचे जैविक उत्पादन हा प्लॉट आतापर्यंत सक्सेस झालेला आहे. म्हणण्यापेक्षा आता प्लॉट हार्वेस्टिंग झालेला.
वेन झाल्यानंतर वापरून सुद्धा रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं एक्सपोर्ट होऊ शकतो ह्याचे जिवंत उदाहरण आज आपण बघतोय इथं प्रत्यक्षात.
येस येस, म्हणजे सावंत सर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कष्ट घेतलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं
सर, असा विषय नाही की मी एकट्यानं कष्ट, ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचा सुद्धा मोलाचा वाटा आहे
मी जसं म्हणलं की शेतकऱ्यांनी घाम गाळल्याशिवाय पीक येऊ शकत नाही. आपल्यासारख्या हुरडुपक्यांचं काम मग काय माहिती का, येणं जाणं, चांगला सल्ला देणं, आणि जर याच्यावरती हा सांगायचं तात्पर्य की सर सगळ्यात महत्त्वाचं, हा खरा साहेब तुम्ही आमच्यावरती जो विश्वास ठेवला,
देणं. ते प्रत्यक्षात काम करणं हे शेतकऱ्याचं काम आहे आणि त्याला अनेक अडचणी असतात.
ठोला ठोल ठोल
बरोबर ना. मी एक हुरडुपकी का म्हणलं माहिती का, कारण का मार्केटला येते कुणी बी येते शेतकऱ्याला टिकली मारून जाते, आमचा धंदा टिकली मारण्याचा नाही.
नाही.
सांगायचं तात्पर्य एकच आहे शेतकरी बांधवांनो, जर आमच्या हातामध्ये एखादं पीक जर आलं मग ते कुठलं बी असू द्या, त्या पिकाचं पैसे केल्याशिवाय आम्ही गप्प बसत नाही. फक्त शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनी आमच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधी विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही आमच्या प्रतिनिधीवरती विश्वास ठेवला सावंत सरांवरती, खरा झाला का?
ठेवला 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 ठेवला. अगदी अगदी सक्सेस झाला.
ठरला, सक्सेस झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, जसं मी म्हणलं होतं 23 रुपये किलोने हा एक्सपोर्ट माल झालेला आहे इराण इराकला. आता हार्वेस्टिंग चालू आहे, गाडी भरायचं काम चालू आहे. तर चला आपण सगळ्यात महत्त्वाचा जो आपला नियम आहे आपल्या कंपनीचा, आपण शेतकरी राजाचा मान सन्मान आणि आपण केळीचं पूजन करूया आणि नंतर पुढचा व्हिडिओ आपण परत चालू ठेवूया. शेतकरी बांधवांनो, परत एकदा विनंती करतो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, बघा आणि बघा. बघायला गेलं तर शेतकऱ्याची काळी आई ही म्हणजे खरी लक्ष्मी पैशापेक्षाही. तर ह्या काळ्या आईची जर आपण सेवा केली, ह्या लक्ष्मीची जर सेवा केली तरच आपल्या ह्या काळ्या आईमधनं आपलं सोनं पिकू शकतं. तर आपण शेतकरी कुटुंबाच्या हस्ते आपण सर्वप्रथम घडाची पूजा करूया. करा पूजा, काय अडचण नाही. अख्खा कुटुंब या ठिकाणी पूजेसाठी आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला म्हणायचं युनिटी, ह्याला म्हणायचं एकता, एकत्र कुटुंब पद्धत. तर आज सर्वांच्या साक्षीने या घडाची महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठू माऊली, पंढरपूरचा पांडुरंग आणि रुक्मिणी याची आपण प्रथमतः पूजा करूया. ज्याप्रमाणे रामायण नेहमीच म्हणतं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, त्या हिशोबाने आज आपण या शेतकरी कुटुंबाच्या हस्ते, या बळीराजाच्या हस्ते जगाचा पोशिंदा आपण प्रथमतः पूजा करत आहोत. मित्रांनो, ज्याप्रमाणे म्हणलं होतं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा. बघा, अख्खं कुटुंब, अख्खा परिवार इथे एकत्र आलेला आहे खास या हार्वेस्टिंगच्या निमित्तानं. तर मला सांगा, हार्वेस्टिंग चालू आहे, सरासरी घड किती किलोचा भरतोय?
हो, 35 किलोचा आहे.
नक्की तुमचे चिरंजीव आहेत, किती किलोचा भरतोय घड?
हो.
35 प्लस आहे.
35 प्लस आहे. सरासरी किती खुट आहेत, म्हणजे किती किलोची झाड आहेत एकूण?
एकूण झाड
झाडं 2000 झाडं, बरोबर ना?
2000 झाडे.
आता 2000 झाडाला तुम्ही म्हणताय 35 किलो, तुम्ही म्हणताय 35-40 किलो, मी म्हणतोय 30 किलो. किती किलो? 30 किलो. जरा कमी पकडूया, बरोबर ना? 2000 झाडाला 30 किलो जर म्हणलं तर किती टन माल निघतोय आजच्या मितीला? 60 टन. किती टन? 60 टन. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आजचा हायेस्ट दर तुम्हाला किती रुपये मिळालाय?
23.
23 रुपये.
23 आहे आजचा आहे स्ट्रेट
म्हणजे विक्रम सावंत सर, खरात सर, अख्ख्या कुटुंबाचं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, 2000 झाडं 30 रुपये, 30 किलो जरी घड पकडला आणि आजचा हायेस्ट दर 23 रुपये तुम्हाला किलो मिळालेला आहे बॉक्स पॅकिंगला, तो बी कॅश अँड कॅरी.
किलोचा घड. हो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा,
सगळ्यात महत्वाचं, काटा पेमेंट तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळालं मिळत नाही, पण तुम्हाला मिळाले.
बॉक्सला काटा पेमेंट मिळतच नाही.
का मिळाले?
क्वालिटी क्वालिटी, बरोबर ना?
कॉलेज
तर मला सांगायचं तात्पर्य म्हणायचं शेतकरी मित्रांनो, जर 60 टनाचं 23 रुपयांचं कॅल्क्युलेशन केलं तर 13,80,000 रुपये होतात. किती?
13.
13,80,000 रुपये. मी सांगायचं तात्पर्य मात्र शेतकरी राजा हा आता शेतकरी राजा हा नक्कीच होणार आहे का? कारण का 13,80,000 रुपये किती एकरामध्ये?
1.75 एकर.
1.75 एकर, 2000 झाडामध्ये. मला सांगा, तुम्ही खुश आहे का?
हो, अगदी खुश.
ह्या औषधांनी साथ दिली का?
दिले दिले.
नक्की?
नक्की.
बरं, काय काय झालं या औषधामुळे तुम्हाला सगळ्यांनी सांगा, काय काय झालं औषधामुळे?
वादी लांबले
वादी लांबले,
हा,
आणि क्वालिटी चांगली आली,
वादी लांबली, क्वालिटी चांगली आली, वजन आलं का? वजन वजन बी आलेलं आहे.
वजन बी आले.
म्हणजे पाहिजे ते तुम्हाला केळीमध्ये तयार झालं का?
हा, झालं झालं.
नक्की.
नक्की.
आई मला सांगा, आता हे तुमची लक्ष्मी आहे, आपण काळेमध्ये आपण लक्ष्मी उगवतो बरोबर ना?
हो,
ह्या लक्ष्मीतून तुमची लक्ष्मी आता लक्ष्मीकडे चाललेली आणि ह्यातनं आपल्याला लक्ष्मी मिळणार आहे. तुम्ही खुश आहे का?
मिळणार आहे, नक्कीच नक्कीच मिळणार आहे.
नक्की. बरं वाटतंय का? का लय भारी वाटतंय? नक्की. सांगायचं तर की शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती असं हसू येणं म्हणजे हेच देव पावला. आपल्याला फोटो सुद्धा पूजा करायची गरज पडणार नाही, कारण सगळ्यात महत्वाचा आपला शेतकरी राजा बळीराजा. तुम्ही जोडपं खुश आहे का?
आती.
नक्की.
आती खुश आहे.
अति खुश आहे.
हो हो.
अति का खुश आहे? बरं, विक्रम सावंत सर यांनी तुम्हाला चांगली साथ दिली का?
एकच नंबर,
नंबर.
शब्द काय दिला तुम्हाला?
एकच नंबर.
बरं, विक्रम सावंत सरांनी शब्द तुम्हाला काय दिलता?
नाही रिझल्ट भेटला तर पैसे मी परत देणार.
नक्की.
हो, 100
बघा, रामा ॲग्रो कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी विक्रम सावंत सर यांनी शब्द काय दिला होता? विक्रम सावंत साहेब, हा शब्द तुम्ही यांना दिला होता, तो खरा ठरलाय का?
100% तर त्यांनीच सांगायचं खरा ठरला का
नक्की.
100%.
आता पैसे परत द्यायचं का नाही ना?
नाही? आता पैसे नाहीत परत द्यायचे.
हा हा, बरं, आता तुम्ही नवीन किती एकराचा प्लॉट करणार आहे?
आता नवीन जे प्लॉट करणार आहे तर त्याला सुरुवातीपासून वापरायचं. आता
1 एकर.
एक.
एक एकर आहे.
त्याला पहिल्यापासून विक्रम सावंत सरांच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेणार का?
हो हो,
100%.
नक्की.
100%.
जाऊ तर.
तो प्लॉट आपला बघण्यासारखा आणायचा आहे.
आणणार आणणार आणणार.
तुम्ही सगळे घरचे खुश आहेत का?
हो, अति खुश, अति खुश.
नक्की. अति खुश. कारण का अति खुश होणं गरजेचं आहे. तर बघा, जसं मी म्हणलं होतं शेतकरी बांधवांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण का जवळजवळ 1.75 एकरामध्ये 13,80,000 रुपयाचं पीक शेतकऱ्याच्या कष्टानं, मेहनतीनं, घाम गाळून कष्ट करून या काळ्यामधून आणलेलं आणि शेवटी बघा या शेवटच्या क्षणी अख्खं कुटुंब एकत्र आलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की रामा ॲग्रोटेक जे बोलतं तेच करून दाखवतं. रामा ॲग्रोटेक कंपनीचे काय प्रतिनिधी जे बांधावरती शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारचा सल्ला देण्याचं काम करतात, सल्ला योग्य देतात का चांगला देतात?
योग्य सल्ला.
योग्य बिन चांगला बी दोन्ही सल्ला देतात. तर विक्रम सावंत सर, मला दोन शब्द तुमच्या या शेतकरी बांधवांसाठी, या शेतकरी कुटुंबासाठी, तुम्ही या माळशेज तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे केळी या पिकामध्ये तुमचं नाव केलेलं आहे, या केळी बागायतदारांसाठी तुमचं म्हणणं काय?
यांनी सुरुवातीला 6-7 महिने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं रासायनिक वापरलेला.
बर,
त्यांचं ज्यावेळेस या विषयावरती चर्चा झाली त्यांना सांगितलं की तुम्ही इथून पुढे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनांचा वापर करा आणि वापरून बघा, नाही रिझल्ट आला तर त्या प्लॉटची जबाबदारी 100% आपल्याकडे राहील.
येस,
आणि त्या शब्दावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि आज त्या विश्वास ठेवल्यामुळे आज आपण प्रत्यक्षात बघू शकतोय की आज माल Export होतोय.
हां, Export होते. आता मला सांगा, मला सांगण्यात तात्पर्य आहे की सावंत सर, हे रामा ॲग्रो कंपनीचं बायोसमृद्धी केळी स्पेशल असेल, बायोसृष्टी असेल, रूट म्हणजे हे तुमच्या घरी पिकत नाही, तुमच्या घरी तयार होत नाही, तरी सुद्धा तुम्ही शेतकरी बांधवांना रोखठोक गॅरंटी काय देताय की रिझल्ट नाही आला तर पैसे परत, एवढी गॅरंटी?
नाही नाही, पण ती गॅरंटी देण्याचा विषय म्हणजे मीही स्वतः एक शेतकरी आहे.
हा
ज्यावेळेस केळी स्पेशल बायोसमृद्धी सुरुवातीला आलतं त्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या घरचा एक प्लॉट ह्याच्यावरती मी Export केला होता स्वतःच्या घरचा, आणि म्हणून मी आज एवढी मार्केटला गॅरंटी देऊ शकतोय की नाही रिझल्ट आला तर प्लॉटची जबाबदारी माझी, नक्की 100%.
हा, स्वतःचा घरचा प्लॉट. हा नक्की. मग शेतकरी मित्रांनो बघा, हे बोलायला दम लागतो, आम्ही नुसतं बोलत नाही, आम्ही करून दाखवतो. आणि हा प्लॉट एकदम सक्सेस झालेला आहे, Export झालाय 23 रुपये प्रति किलो, 2000 झाडांचा हा प्लॉट आहे.
रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून सगळ्यात महत्वाचं.
हा राम आहे, हे लय महत्वाचा पॉईंट आहे, नाही तर परत म्हणणार काही काढले कसंही काढलेलं आहे. तुम्ही सगळे खुश का? चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
एकामेकावरचं प्रेम, इकडं वडील, इकडं मुलगा, इकडं सासू, इकडं सून, बरोबर ना? हे सांगायचं पैकी काय असं कुठं होत नाही. हे बघा, एकामेकाला पेढं भरवण्याचं काम चालू आहे, बरोबर? काय अडचण नाही, मस्त पैकी. हा हे बघा, पैसे कुणी कमवतं पण हे सुख कोण कमवत नाही.
परत परत अजून एकदा
आणि हे सुख कुठे माहितीये का? फक्त शेतकऱ्याच्या घरी. मग 200 कोटीची प्रॉपर्टी आहे, पण बाप पोराला बोलत नाही, पोरगा बापाला बोलत नाही. खरे खोटे? हसला का नाही हसला?
रामा ॲग्रोटेक काय म्हणतं,
बर, रामाडीचं तत्व काय माहितीये का? माती आणि नाती सुधरवणं. माती आणि नाती, माती आणि नाती. आता मातीवर मी काम केलं, आता काम कसं करतोय नात्यावरती. मग सांगायचं होतं की तुमचं कुटुंब असंच असंच जोपर्यंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आमच्या सावंत सरांना पेढा भरावा मस्तपैकी. बघा, शेतकऱ्याची ही दानत म्हणतात, दानशूरपणा. रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी श्री विक्रम सावंत सर यांनी शब्द दिला होता आणि तो पाळला की रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून पीक जोरात आणणार, Export करणार, रेट चांगला मिळणार. म्हणून शेतकरी बांधवांकडनं खास रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी यांना पेढा भरवला. अजून एकदा पेढा भरवा. आमचे सावंत सर खुश झाले पाहिजे. सावंत सर, मला तुमच्याकडे एक गॅरंटी वॉरंटी हमी पाहिजे. तुम्ही या माळशिरस तालुक्यामध्ये केळीवरती खूप अतोनात चांगल्या प्रकारचं कष्ट करता, मेहनत घेता, प्रेम करता. या माळशिरस तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना, केळी बागायतदारांना तुमचा शब्द काय असेल? केळी चांगली आणणार का बघायसारखे आणणार?
बघण्यासारखे आणणार.
नक्की.
केळी म्हटलं की आपलं नाव निघलं पाहिजे, विक्रम सावंत आणि रामा ॲग्रोटेक.
केळी म्हणलं की विक्रम सावंत आणि रामा हे नाव निघलंच पाहिजे, असं गॅरंटी आणि वॉरंटी विक्रम सावंत सर देत आहेत. विक्रम सावंत सर, मला सांगायचं तात्पर्य एकच आहे की तुमच्याकडनं या माळशिरस तालुक्यातल्या केळी बागायतदारांची सेवा घडो, त्यांचा घड 40-50 किलोचा निघो, वादी एक नंबर यो, बरोबर, बॉक्स पॅकिंग हो, आणि सगळ्यात महत्त्वाचा रेट चांगला मिळो, एक्सपोर्टला हा तुमचा केळीचा प्लॉट जावो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जगाचा पोशिंदा बळीराजा याचा मान सन्मान करणं हेच रामा ॲग्रो कंपनीचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे आणि ते मरेपर्यंत राहणार. रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी श्री विक्रम सावंत सर यांच्या माध्यमातून आपण बळीराजाचा सत्कार आणि सन्मान करूया, ज्या बळीराजाने अतोनात कष्ट करून हा केळीचा प्लॉट आणलेला आहे आणि याच केळीच्या प्लॉटला रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी श्री विक्रम सावंत सर यांनी योग्य मोलाचा सल्ला, योग्य मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण शेतकरी राजांचा सत्कार आणि सन्मान करूया. नंतर त्यांचे चिरंजीव आहे, त्यांचा आपण सत्कार आणि सन्मान करूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सत्कार केलेला आहे. आता तुम्हा दोन बापल्याकांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या लक्ष्मीचा सत्कार करायचा आहे. आपली खरी लक्ष्मी म्हणजे कोण असते? आपली आईच्या नंतर कोण असते? आपली बायको असते. बायको, बायको ज्याला आपण काय म्हणतो, पत्नी म्हणतो. म्हणजे जशी ह्यांची बायको ही तुमची आई आहे, तर तुम्ही दोघंही मिळून तुमच्या पत्नींचा सत्कार करा. कारण हे फक्त लग्नातच केलेलं आहे, परत काय केलेलं नाही. चला करा. हा, हे नारळ द्या आमच्याकडं. बघा, हा हसायचं नाही काय नाही, हे फक्त हितच होऊ शकतं. मस्त पैकी हा आनंद परत मिळणार नाही, जे कुठंच घडू शकत नाही, फक्त ते रामायणामध्ये घडू शकतं.
जे कुठंच घडू शकत नाही ते फक्त रामा ॲग्रोटेक मध्येच घडणार.
शेतकरी मित्रांनो बघा, आपण लग्नामध्ये हार घालतो, त्याच्यानंतर हाल घालत नाहीये. तशीच मला नम्र विनंती आहे, तुम्ही तुमच्या आई वडिलांना काय मारा, ऐका, मिठी मारा. कारण का वडिलांना मिठी कधी मारतो माहिती आहे का? जलमल्या जलमल्या एक 2-4 वर्षाचा असणं असेपर्यंत एकदा कानाला शिंग फुटली की आपण आई वडिलांना मिठी मारत नाही. खरं आहे का खोटे आहे? तर एकदा तुम्ही वडिलांना काय मारा, खडकडून मिठी मारा. कारण का कडकडून मिठी मारणं आमच्या सुद्धा नशिबात नाही. हे बघण्याचं एक आम्हाला एक काय म्हणतात त्याला, नशिबामध्ये आमच्या. तुम्ही तुमच्या वडिलांना काय मारा, मिठी मारा, बिंदास मारा मिठी. कारण अशी मिठी कोण मारा, मारा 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 मिठी मारा एकामेकाला. कारण अशी मिठी कोण मारत नाही. सांगायचं तर काय की मी खरं सांगतो, म्हणजे ही गोष्ट हसण्यासारखी नाहीये. जसं तुम्ही एकामेकाला मिठी तसं सासू सुनांनी थोडंसं पुढे या. सासू सुनांना नम्र विनंती की तुम्ही एक अशी कडकडून मिठी मारा, जेणेकरून तुम्ही तुमच्या मुलीला मिठी मारली असं वाटलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या आईला मिठी मारली असं वाटलं पाहिजे. बघा, हे क्षण कुठेही पाहायला मिळत नाही. हे क्षण पाहायला मिळणार फक्त रामा ॲग्रो कंपनीच्या सिस्टीममध्ये. त्यामुळे रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतं माती आणि नाती टिकवणं. आता मला खरं सांगितलं, रिझल्ट तर आला सोडून द्या, रिझल्ट येणार, तुमचे पैसे बी होणार, पण हे जे ना नातं जुळवण्याचं काम हे कोण करतं का?
कोणच नाही.
आजपर्यंत कुठं घडलंय का असं?
नाही नाही, कोणच नाही.
म्हणजे आमचं तात्पर्य काय की नुसतं शूटिंग काढून जायचं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की तुमची माती सुधारली पाहिजे, तुमचं पीक चांगलं पाहिजे आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती आली पाहिजे. कारण जोपर्यंत घरामध्ये सुखशांती येत नाही तोपर्यंत हे पीक किती जरी भारी आलं, त्याचे पैसे जरी झालं, पण घरात सुखशांती नसेल तर त्या पैशाला किंमत नाही.
अजिबात नाही.
बरोबर ना? सांगायचं तात्पर्य काय की इथं दोन विठू माऊली आपल्याकडे आहेत. या विठू माऊलींच्या हस्ते आपण हार नारळ सत्कार घालून सन्मान केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आमचं एक ध्येयच आहे माती आणि नाती टिकवणं. या दोन गोष्टीवरती आम्ही आयुष्यभर काम करत राहणार आहे. लोकांनी नावं ठेवली तरी, कारण लोक नावं ठेवत राहणार, ठेवत राहणार, आम्ही आमचं काम करत राहणार, करत राहणार आणि करत राहणार.
तरी चालेल, करतच राहणार.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, यस.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
तर जी खऱ्या अर्थानं बघायला तर आमची विठू माऊली म्हणजे आमचा शेतकरी राजा. या शेतकरी राजाचं दर्शन घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण शेतकरी बांधवांचा जर मान सन्मान जर केला तर खरंच प्रत्येक कुटुंबामध्ये आपली विठू माऊली ही खरंच मनाने श्रीमंत होणार आहे. तर आजकाल पैशाने प्रचंड लोक श्रीमंत आहेत, पण मनाने कोणी श्रीमंत नाही. आमचं हेच ध्येय आहे, माती आणि नाती टिकवणं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेती तुमची खात्री, शेती तुमची खात्री.
आमची आमची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माती आणि नाती टिकवणारं एकच माध्यम म्हणजे Rama Agrotech, Rama Agrotech, Rama Agrotech.
Rama Agrotech.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माळशिरस तालुक्यामध्ये ज्या केळी बागायतदारांना केळीमध्ये कोणतीही समस्या असेल, केळीचे रोप न चिकटणं, बुंद्याची साईज न होणं, दोन फाण्यामध्ये अंतर न पडणं, वादी न लांबणे, या काही ज्या समस्या असतील त्या समस्यांसाठी रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन केळी स्पेशल बायोसमृद्धी या सणवारांती रामबाण उपाय. केळी पिकासाठी अगोदर रासायनिक जरी वापरत असाल, तिथून पुढे तुम्ही जर केळी स्पेशल वापरलं तर नक्कीच 100% आपल्या प्लॉटमध्ये आमूलाग्र असा बदल घडवून आणू आणि त्याची गॅरंटी 100% आपण घेऊया. बुंद्याची साईज न होणं, दोन फाण्यामध्ये अंतर न पडणं, वादी शॉर्ट असणं, पानाची लांबी रुंदी शॉर्ट असणं, या सर्वांवरती एक रामबाण उपाय म्हणजे रामा ॲग्रोटेकचे केळी स्पेशल बायो समृद्धी.